Buldhana शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोर गरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
बुलढाण्यात लोकशाही नसून हुकुमशाही आणि ठोकशाही अस्तित्वात. जयश्री शेळके. जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने संविधान प्रास्ताविकेचे वाचन. राज्य आणि देशातील आताची परिस्थिती पाहता लोकशाही नामशेष करण्यासाठीचे प्रयत्न होत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा मतदारसंघात देखील लोकशाही नसून हुकुमशाही आणि ठोकशाही अस्तित्वात असल्याचा आरोप काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी केला आहे. पंधरा सप्टेंबर हा जागतिक लोकशाही दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिनाच्या निमित्ताने काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी बुलढाण्यात संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले. यावेळी बुलढाण्यातील सजग नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा.
आज जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने सगळ्या देशवासियांना मी लोकशाही दिनाच्या शुभेच्छा देते. खरं म्हणजे भारत हा जगातील सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे आणि ही लोकशाही जपण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी आपण सर्वजण आटोकाटपणे प्रयत्न करतोय. लोकांचं लोकांनी लोकांसाठी लोकांकरवी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. परंतु आज देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार सुरू आहे ते सगळं पाहता लोकशाही नामशेष करण्यासाठी सगळे प्रयत्न देश पातळीवर, राज्य पातळीवर सुरू आहेत आणि त्यातल्या त्यात बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा लोकशाही नसून गुंडशाही, हुकुमशाही अस्तित्वामध्ये आहे असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. आणि भविष्यामध्ये हे बदल आपल्याला करायचा आहे, लोकशाही या ठिकाणी खऱ्या अर्थाने आणायची, ज्या ठिकाणी लोक स्वतःची मत मतं ही कुठल्याही भीतीविना मांडू शकतील, कुठल्याही प्रकारची गुंडाशाही राहणार नाही, कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी तानाशाही राहणार नाही. हा एक प्रयत्न निश्चितच या माध्यमातून राहणार आहे आणि ही सुरुवात आहे. मला
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.